नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लग्नाची सोपी मराठी उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे S S Bhagyashri चॅनलमध्ये स्वागत आहे. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. मोह नाही माया नाही, नाही मत्सर हेवा. मोह नाही माया नाही, नाही मत्सर हेवा, रावांचं नाव घेते नीट लक्ष ठेवा. इंग्रजीत गवताला म्हणतात ग्रास, इंग्रजीत गवताला म्हणतात ग्रास, रावांचे नाव घ्यायला मला नाही त्रास. मंगलदिनी दिला सर्वांनी प्रेमाचा आहेर, रावांच्याकरिता सोडते आज माहेर. चंदेरी चोळीला सोनेरी बटन, रावांना आवडते तंदुरी चिकन. माहेरचे संस्कार आणि सासरचे वातावरण, रावांच्या संसाराचे करीन मी नंदनवन. हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ, हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ, रावांच्या खोड्या सुरू जरा वळली की पाठ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.